तर महिना अखेरीस महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. घटस्थापनेच्या मुहूर्तावर जागा वाटप करून पूर्ण करून पहिली यादी काढण्यावरती भर दिला जातोय. तीस सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीकडून बैठक बोलावण्यात आलेली आहे. महिना अखेरीस महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. तर महिना अखेरीस महाविकास आघाडीची बैठक आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकांना आता महत्त्व आलेलं आहे. हालचाली या सुरू झालेल्या आहेत. महिना अखेरीस महाविकास आघाडीची बैठक होते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. तर मनोज, महाविकास आघाडीची बैठक देखील आता महिना अखेरीस होणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुका येत आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या गोष्टींना हालचालींना वेग आलेला आहे.
नक्कीच, आणि आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडनं देखील आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे आणि कंबर कसून तयारीला सुरुवात केलेली आहे. आणि आपण बघितलं तर या अगोदर देखील महाविकास आघाडीतून तीन दिवस मॅरेथॉन बैठक ही करण्यात आलेली होती आणि यामध्ये आपण बघितलं जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा करण्यात आलेली होती आणि आपण बघितलं तर महिन्याच्या अखेरीस महाविकास आघाडीची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. तीस सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीकडून ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. हॉटेल ट्रायडंट मध्ये या महाविकास आघाडीची बैठक ही पार पडणार आहे. या बैठकीला सर्व नेते हे महाविकास आघाडीचे उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं घट स्थापना आता येत आहे आणि त्या मुहूर्तावर आपण बघितलं महाविकास आघाडी देखील आपली पहिली यादी ही जाहीर करण्याची माहिती मिळत आहे आणि या संदर्भात आपण बघितलं ही बैठक बोलावली आहे आणि लवकरात लवकर यादी जाहीर करून तयारीला लागण्याचा देखील ध्येय हा महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहे. आणि यासाठी आपण बघितलं तर ही महत्वाची बैठक ही महाविकास आघाडीची मानली जाते. एका प्रकारे आपण बघितलं एका ठिकाणी भाजप ही जोरदार तयारीला सुरुवात केलेली आहे आणि एका ठिकाणी आपण बघितलं महाविकास आघाडीकडून देखील जोरदार तयारीला सुरुवात झालेली आहे. कुठेतरी दगा फटका पडू नये, कारण की आपण बघितलं तर जागा वाटप लवकरात लवकर करून तयारीला लागून सर्व पक्ष हे तयारीला लागले, त्यासाठी महाविकास आघाडीची देखील बैठकी बोलवण्यात आली आणि या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि या बैठकीतून आपण बघितलं नवरात्रीच्या मुहूर्तावर देखील यादी जाहीर करण्यासंदर्भात चर्चा केली जाणार.
अगदीच. जी जी मनोज, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडले.